हॅलो, हाय, नमस्कार. मी Priyanka Bhavsar, तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज बाळाला होऊन बारा दिवस झाले. सो बारा दिवसाची एक पूजा असते, ती आज आम्ही करणार आहोत. त्या पूजेत काय काय असतं ते तुम्हाला पुढे कळेलच. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही बारा दिवसाची पूजा बाथरूममध्ये करतात म्हणून आम्ही इकडे मांडलेली आहे.
ते डबडं लावून
हे बघा, एका पाटावर बारा असे छोटे छोटे दगड ठेवून घेतले आहेत, म्हणजे बाळाला जे दात येतील ते असे छोटे छोटे येतील असं म्हणलं जातं. त्यानंतर इकडे एक विळा ठेवलेला आहे, हे कणकेचे पाच दिवे, एका तांब्यात पाणी, ही दादर, परत हे डोक्यावर घ्यायचं असतं बाळाच्या आईने, आणि एका हातात विळा आणि एका हातात हे पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा असतो. त्यानंतर एका ताटात हळदीचं पाणी केलंय, त्यात आईचे हाताचे ठसे घेऊन ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर उमटवले जातात. ही असते बारावीची पूजा. त्यानंतर आई ज्या खाटेवर झोपते त्या खाटेला पाय मारून उठायचं असतं.
नाही खाल्लं तुम्ही.
हे पाटावर ठेवू की ताटात ठेवू?
पाटावर ठेव. हा असं.
जातो मस्त.
तो बिजू गार झोपलाय तो.
एकदम बारीक लागतो.
एकदम असं कोणते
माझ्या बाळाची खूप प्रगती होऊ दे.
आहे ना.
तू पण करून घे पूजा.
आता दात काढाय पडून जातो
काय करू?
पुस्तक टाकून द्यायचे दगडांवर.
ग. तुझी गे पूजा झाली तुझी.
ते दोघी घेऊन झाले मी काढून घेते.
हा येऊ दे, चालेल त्याला संपत द्या.
आता हे धुवून घेते आधी, मग तोंडात.
याच्यात घे तू उलट.
कसं धरेल बाळाला कसं धरेल ताई?
दे रे थांबा, एका हाताने ते धरेल, एका हाताने हे धरायचं. या हातामध्ये लगेच होईल त्यांच्या हातात देतो ते ते त्यांच्या हातात देते असं धरतील. ते असं खांद्यावर धरा. हा या असं खांद्यावर धरा. हा असं या हाताने.
शेतकरी आहे.
शेतकरी चालले.
हा चला.
दरवाजा न्यायचा का? बस.
तांब्या घ्या. पहिले पाणी घे बेटा. पाणी चारी कोपऱ्याला टाकायचं पाहुण्याला तिकडचं.